इचलकरंजीजवळ कबनूर इथं गांजा विक्रीसाठी आलेल्या ओडिसा राज्यातील दोघांना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं अटक केली. नाथ माझी आणि पिन्युएल रैत अशी त्यांची नावं आहेत. त्यांच्याकडून तीन लाख सहा हजाराचा चौदा किलो चोवीस ग्रॅम गांजा आणि दोन मोबाईल जप्त करण्यात आले. Kolhapur आतील स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेला इचलकरंजीजवळच्या कबनूर इथं गांजा विक्रीसाठी दोघेजण येणार असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार मंगळवारी संध्याकाळी गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं कबनूर ते पंचगंगा साखर कारखाना रस्त्यावर सापळा रचला. दोघे परप्रांतीय इसम संशयास्पदरित्या फिरताना दिसले. त्यांची अंगझडती घेतल्यावर त्यांच्याकडे चौदा किलो चोवीस ग्रॅम गांजा सापडला. तीन लाख सहा हजार रुपयांचा गांजा आणि दोन मोबाईल पोलिसांनी जप्त केले. या कारवाईत पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, उपनिरीक्षक जालिंदर जाधव, कृष्णात पिंगळे, संजय हुबे, अशोक पवार, प्रकाश पाटील, सागर चौगुले, अमित सर्जे, राजेश राठोड, महेश पाटील, राजू येडगे, शिवाजी मठपती, हंबीर अतिग्रे, महादेव कुराडे सहभागी झाले होते.